पिंपळनेर नगरपरिषद निवडणूक रणसंग्राम, आमदार मंजुळाताई गावीत यांच्या नेतृत्वाखाली होळी चौकात कॉर्नर सभा. पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून शहरातील होळी चौक येथे आमदार सौ मंजुळाताई गावीत यांच्या नेतृत्वाखाली कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. आमदार सौ मंजुळाताई गावीत यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली झालेल्या या कॉर्नर सभेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ललिता प्रेमानंद गायकवाड यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार प्राध्यापक किरण कोठावदे, पूजा कन्हैयालाल भावसार आणि देवेंद्र कोठावदे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी व्यासपीठावर विधानसभा प्रमुख संभाजी शिवाजी अहिरराव, ज्येष्ठ नेते PS दादा भांडणे, सरपंच अमोल सोनवणे, तालुका प्रमुख पंकज मराठे यांच्यासह शिवसेनेचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच स्थानिक नागरिकही मोठ्या उत्साहाने या सभेला उपस्थित राहिले. या निवडणुकीच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोपांनी राजकीय वातावरण तापले. या कॉर्नर सभेत विकासाच्या मुद्द्यांवर जोरदार चर्चा झाली. शहराच्या विकासाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडते याकडे संपूर्ण पिंपळनेर वासियांचे लक्ष लागून राहिले आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
ही कामं आपण अतिशय जोमाने करू शकतो हे मी आपल्याला आत्मविश्वासाने आणि खात्रीपूर्वक मी आपल्याला सांगते. म्हणून तुम्ही शिवसेनेच्या सर्व आमच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि आपला भरभरून आशीर्वाद आपण सगळ्यांनी माझ्या या सर्व नगर परिषदेच्या नगर अध्यक्षांचे उमेदवार ललिताताई गायकवाड आहेत त्यांना आणि आपले हे दोघंही उमेदवार पूजाताई आहे आणि किरणदादा आहेत, हे आपल्या वार्डाचे आहेत आणि बाजूच्याच वार्डाला पुन्हा अजून आपले देवेंद्र दादा कोठावदे आणि आपल्या या शोभाताई पाटील, ह्या सुनीताताई पाटील ह्या आहेत. तर आपण ह्या 5 आणि 6 मध्ये हे 5 आणि 6 मधले सर्वच्या सर्व उमेदवार, मी फक्त आपल्याला एवढीच विनंती करते, तुम्ही इथले मग द्या, आपला पिंपळनेर शहराचा कायापालट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं मी पूर्णपणे आपल्याला आत्मविश्वासाने गॅरंटीने आपल्याला सर्वांना सांगते.